मुजरा. बंधूनो, भगिनीनो, शाहीर घाणेकर म्हणजे एक मोठा व्यक्तिमत्व नाही, मी छोटाच आहे. अनेक गाणी लोकांना देताना लिहिताना मी रक्ताचं पाणी केलं आणि ती गाणी लोकांच्या आज ओठावरती, त्यांच्या हृदयामध्ये गाणी आहे. आज या ठिकाणी माझी तब्येत तर बरोबर नाही, पण जिथे जातो त्यावेळी असं होतं आहे की घाणेकर बुवा तुम्ही काहीतरी बोला, तुमचं काहीतरी आम्हाला आवाज ऐकायचा आहे. त्यामुळे मी भारावून जातो. परंतु बंधूनो, कार्यक्रम दोघांचा आहे आणि मी त्यात गायचं हा मला कमीपणा वाटतो, कारण का त्यांना आनंद वाटतो, परंतु मला बरोबर वाटत नाही. कारण त्यांच्या कार्यक्रमामध्ये मी बोलावं म्हणजे थोडीशी माझी उणीव म्हणजे असेल, त्यांना उणीव वाटेल ना घाणेकर बुवा गावं, परंतु मला ते बरोबर वाटत नाही. तरी ठीक आहे, आता ह्या ठिकाणी थोडक्यातच माझं गाजलेलं व्हायरल झालेलं गीत थोडक्यात गातोय. जिकडे तिकडे चोहीकडे माता गजर चाले रायाच्या भक्तीच्या मुळे.
जिकडे तिकडे चौकडे हा नामाचा गजर चाले गणरायाच्या भक्तीच्या मुळे. जिकडे तिकडे चौकडे हा नामाचा गजर चाले गणरायाच्या भक्तीच्या मुळे.
जिकडे तिकडे चोहीकडे नामाचा गजर चाले रायाच्या भक्तीच्या मुळे.
जिकडे तिकडे चौकडे हा नामाचा गजर चाले गणरायाच्या भक्तीच्या मुळे.
गळहार पाहुणी आई पुष्प फुले नाचती नाचती छान मुले.
जिकडे तिकडे चौकडे हा नामाचा गजर चाले गणरायाच्या भक्तीच्या मुळे. जिकडे तिकडे चौकडे हा नामाचा गजर चाले गणरायाच्या भक्तीच्या मुळे.
गळहार पाहुणी आई पुष्प फुले नाचती गाजती छान मुले.
गजर चाले गणरायाच्या भक्तीच्या मुळे. जिकडे तिकडे चहूकडे हा नामाचा गजर चाले गणरायाच्या भक्तीच्या मुळे. जिकडे तिकडे चहूकडे हा नामाचा गजर चाले गणरायाच्या भक्ती. हो.